पेसाचं आंदोलन नाशिकला सुरू होतं, त्या आंदोलनाची काय परिस्थिती होती गावित साहेब तुम्हाला सर्व सांगतीलच. परंतु खऱ्या अर्थाने कॉम्रेड जे पी गावित, चिंतामण गावित आणि भास्कर गावित यांनी जे नाशिक जिल्ह्याचे सर्व प्रमुख पुढाऱ्यांनी जे नेतृत्व केलं आणि नाशिकच्या आदिवासींनी त्या ठिकाणी सहभाग दिला, त्या संख्येमुळे त्या ताकदीमुळे खऱ्या अर्थाने सरकार झुकलं आणि चर्चेला पुढे आलं. आणि त्या संदर्भामध्ये चर्चा मुख्यमंत्र्यांच्या लेवलला झाली, आश्वासन त्यांनी पंधरा तारखेपर्यंत दिलंय. परंतु खऱ्या अर्थाने पेसाची लढाई ही मोठीच आहे, ही काही फक्त पंधरा दिवसाची लढाई नाही. पेसा जो कायदा बनलेला आहे तो खास करून आपल्या महाराष्ट्र राज्य जे आहे राज्यघटनेमध्ये आदिवासी एरिया पाचव्या अनुसूचीमध्ये येतं. पाचव्या अनुसूची अनुषंगाने राज्यपालांना जे अधिकार आहेत त्या राज्यपालांच्या अधिकारामध्ये हा निर्णय झालेला आहे. कोणता? सतरा संवर्गाचा निर्णय. खऱ्या अर्थाने हे एक ऐतिहासिक पाऊल होतं. पाचवी अनुसूची आपल्या राज्यघटनेमध्ये घटना निर्माण करताना निर्माण झाली. पण मग सांगितलं असं की बुवा एकोणीशे शहाण्णवला केंद्र सरकारने पंचायत राज एक्सटेन्शन म्हणजे पेसा कायद्याची निर्मिती केली शहाण्णव साली. प्रत्यक्षामध्ये वेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पातळीवर किंवा वेगवेगळ्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी जी आर निघाले. आपल्याकडे दोन हजार चौदा साली हा जेव्हा पेसाचा सतरा संवर्गाचा निर्णय झाला त्यावेळेस आम्ही मी मंत्री होतो, आमदार होतो, गावित साहेब पण आमदार होते. त्यावेळेस हा निर्णय खरोखर चांगला निर्णय होता. खऱ्या अर्थाने सरकारमध्ये जे अधिकारी असतात त्यांचं फार मोठं योगदान असतं. दोन मोठ्या योगदान अधिकाऱ्यांचं योगदान याच्यामध्ये मोठं आहे. पुढारी म्हणून आम्ही श्रेय घेणार नाही, पण मोठे अधिकारी म्हणजे गोपाल रेड्डी म्हणून सचिव होते राज्यपालांचे, तत्कालीन राज्यपाल सचिव गोपाल रेड्डी, आणि दुसरे एक आपले सचिव होते जिल्हा परिषदला, मला वाटतं सीओ होते ते, एक गोपाल रेड्डी हे पण सीओ होते, दुसरे अजून एक सीओ होते आपल्याकडे, मला वाटतं निर्मल कुमार काहीतरी होते, मी तुम्हाला आठवण सांगतो.
आपले सीईओ होते गोपाल रेड्डी.
ते दोन्ही सीओ राज्यपालांचे सचिव आणि उपसचिव होते. त्या दोघांचं खरंच श्रेय आहे. त्यांची कुठे सही नसेल, राज्यपालांची सही होती, पण तो सर्व ड्राफ्ट जो आहे सतरा संवर्गामध्ये आदिवासी भागामध्ये, पेसा भागामध्ये आदिवासींची शंभर टक्के भरती करावी हा राज्यपालाने जो निर्णय घेतला हा पाचव्या अनुसूचीच्या अनुषंगाने घेतला निर्णय, आणि तो दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदा मध्ये घेतला. विशेष म्हणजे हा निर्णय असा झालेला आहे, याचा इतिहास जर बघितला, कारण सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे, ते लढण्यासाठी आपल्याला खूप सारी लढाई करावी लागणार आहे. कोर्टाची लढाई जशी आता मराठा आंदोलनाची लढाई आहे, एकीकडे मराठा समाज रस्त्यावर आंदोलन करतोय, दुसऱ्या बाजूला हायकोर्टात सुप्रीम कोर्टामध्ये हे मॅटर चालू आहे. सेम परिस्थिती आपल्या कायद्याची होणार आहे. जे मगाशी आपल्या वक्त्यांनी सांगितलं की आंदोलन किंवा आदिवासी संघटित व्हायची काय गरज आहे, फार गरज अशी की हे आंदोलन डबल चालवावं लागणार आहे. गावित साहेब, जसं आपण नेतृत्व केलं, आता पंधरा सप्टेंबर पर्यंत सरकारने आपल्याला मुदत मागितली, प्रत्यक्षामध्ये आपला रिझल्ट काय आला नाही. सरकारने सांगितलं की आम्ही सरकारच्या वतीनं तिथं सुप्रीम कोर्टात ॲफिडेविट करू आणि यांना तात्पुरतं जोपर्यंत निकाल लागत नाही निकालाच्या अधीन राहून तुम्हाला नियुक्ती द्यायला लावू. तर प्रत्यक्षामध्ये आता तसं काही झालेलं नाही अजून, त्यामुळे आंदोलन फार व्यापक करावं लागणार आहे.
व्यापक हे आंदोलन सामाजिक राहील, पण याला राजकीय रंग नाही दिला तरी चालेल, पण राजकीय ताकद मात्र आदिवासींना एकत्र करावी लागेल. कारण आज जरांगे पाटील मराठा मराठा समाजाच्या वतीने सरकारला जे आवाहन करतोय ते सामाजिक ताकदीच्या भरोश्यावर करतोय आणि सरकार तसे जी आर काढतोय. सेम परिस्थिती याच्यामध्ये पेसाच्या बाबतीमध्ये पालघरमधले लोक जे सुप्रीम कोर्टात गेले यांना सुद्धा सरकारची चिथावणी होती. सरकारच्या लक्षात आलं की डायरेक्ट आपण जर करू सरकार म्हणून पेसा एरियामध्ये पर्सेंटेज कमी करायचे, जसे आज शंभर टक्के पेसा एरियामध्ये नोकर भरती, तर आदिवासींना शंभर टक्के भरती करायची, तिथं कोणतंही आरक्षण दुसरं लागू नाही करायचे, एससी नाही, ओबीसी नाही, व्हीजेएनटी नाही, काही नाही, असा तो कायदा आहे. याला पालघरच्या बहुजन समाजाने ओबीसी किंवा इतर जे इतर जे शाहू समाज आहे त्याने त्याला अपील केलं आहे. आणि हा सुप्रीम कोर्टामध्ये जो आपली केस आहे या केसमध्ये खूप लढावं लागणार आहे, लगेच निर्णय काही येणार नाही, परंतु सामाजिक आंदोलन लढावं लागतील, सरकारवर प्रेशर आणावं लागेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला लढावं लागेल, परंतु लढाई फार मोठी आहे. आणि ताकद सरकार जे आहे हे ताकदीला घाबरतं, लोकसंख्येला घाबरतं, लोकांच्या दबाव गटाला घाबरतं. आज मराठा समाजाला सांगितलं जरांगे पाटील असे तुम्ही विलांटी करा, असा बदल करा, तसं ते करत नाही. आणि पेसामध्ये पण हे करावं लागणार आहे. फक्त गावित साहेब पुढे ते चालले असा विषय नाही, लाखो आदिवासी एकत्र झाले पाहिजेत, ते पण राजकीय दृष्ट्या जागृत झालं पाहिजे, चांगल्या चांगल्या लोक निवडले पाहिजे, ते फार महत्वाचं आहे. सरकार जे बदललं त्याच्यामुळे सर्व गडबड झाली. ज्यावेळेस सरकार होतं गावित साहेब आम्ही सर्व एकत्र होतो. गावित साहेब तर सातदा आमदार आहे, मी तीनदा आमदार आहे. आमच्या कालावधीमध्ये आदिवासी आमदारांची एकी होतीच, भले त्यावेळेस पहिल्यांदा बावीस बावीस आमदार होते, मग पंचवीस पर्यंत आमदार झाले. परंतु जेव्हा सरकारमध्ये लढायची वेळ येते मुख्यमंत्र्यांकडे मंत्रिमंडळापुढे, तर आदिवासी लोकप्रतिनिधी आमदार खासदारांनी तिथं लढलं पाहिजे. गावित साहेब त्यांच्या भाषेत सांगतीलच, तर ते जसं पूर्वीचं आता आम्ही लोक बरेचसे रिटायर झालो, गावित साहेबांसहित आम्ही रिटायर झालो, ठीक आहे, रिटायर काही अडचण नाही, परंतु समाजाला म्हाताऱ्या लोकांची पण गरज असते, आमच्यासारखे म्हातारे आहेत तुमच्या बरोबर. आणि हे फार महत्वाचं आहे. जेव्हा हे पेसाचा कायदा, पेसाचा जो रूल झाला, राज्यपालांनी काढला, बाबू साहेबांनी सांगितलं, त्यावेळेस फार चांगली परिस्थिती होती. सरकार, सरकारमधले मंत्री, आमदार सर्व एकोप्याने राहायचे, खासदार एकत्र राहायचे, पार्टीच्या पलीकडे राजकारण चालायचं. कोणत्याही पक्षाचा आमदार आदिवासी किंवा खासदार असेल तो लढताना भाजपचा मंत्री असेल, भाजपचे पंतप्रधान असतील त्यावेळी चौदा साली, किंवा इतर पक्षाचे पण मंत्री किंवा कोणी असतील पदाधिकारी, त्यांना भेटताना कधी मागे मागे पुढे व्हायचे नाही, सर्व पक्षाचे लोक एकत्र जायचे आणि म्हणून रिझल्ट चांगला होता. पेसाला त्यावेळेस राज्यपालाने वटहुकूम काढला. राज्यपालाने विशेष म्हणजे सरकारला पण विचारलं नाही, लक्षात घ्या तुम्ही, सरकारने वटहुकूम नाही काढलाय, राज्यपालाने स्वतःच्या ताकदीमध्ये पाचवी अनुसूचीचा अधिकार आहे, पाच शेड्यूल मध्ये फाईव्ह शेड्यूल, पाच शेड्यूल, त्या पाच शेड्यूलच्या अधिकाराने राज्यपालाने डायरेक्ट तो जी आर काढलेला आहे. मुख्यमंत्री तत्कालीन जे होते त्यांना पण विचारलं नाही वळवी साहेब, आणि तो डायरेक्ट जो काही ठराव आहे ना, डायरेक्ट आदिवासी सल्लागार परिषद पीएससी ला आणला होता. त्यावेळेस आम्ही आमदार काही खासदार मंत्री पण होतो, मी पण मंत्री होतो. डायरेक्ट म्हणजे असं फार पहिल्यांदा घडलं की राज्यपालाने स्वतःहून विषय दिला पीएससी ला, माझा हा विषय आहे, आदिवासी आमदार खासदार चर्चा करावी आणि याला मंजुरी द्यावी. आदिवासी आमदार खासदार बघता बरोबर बिलकुल मंजुरी देऊन टाकली, एक मताने मंजुरी टाकली. सर्व पक्षाचे आमदार एकत्र होते, मधुकर पिचड साहेब मंत्री होते, आम्ही मंत्री होतो, मोघे साहेब मंत्री होते, डॉक्टर गावित साहेब होते, सर्वांनी ते मंजुरी दिली.
त्या टीएसीच्या याच्यामुळे, आदिवासी सल्लागार परिषदेच्या याच्यामुळे मग तो लगेच जी आर राज्य सरकारने काढला. पण राज्य सरकारने स्वतःहून काढलेला कायदा आहे. जर तो मंत्रिमंडळापुढे गेला असता त्याला मंजुरी मिळण्याची शक्यता कमी होती, बरोबर सर? मंत्रिमंडळाने मंजुरी दिली नव्हती. तर हा जो पेसाचा कायदा आहे, पेसाच्या अनुषंगाने सतरा संवर्गाचा आहे, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टची जी लढाई फार महत्वाची आहे की जसं मराठा आरक्षणाला मुख्य अडचण काय आहे, पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही. हा जो तत्व आहे, विचार आहे, सुप्रीम कोर्टचा जजमेंट आहे, तो याच्यामध्ये पण लागू आहे. त्याच्यामुळे ती लढाई करताना फार मोठे वकील द्यावे लागतील, मोठे वकील म्हणजे मोठा खर्च करावा लागेल. असा विषय नाही आहे दोन चार लाखाचा. साहेब, आपण जे धनगर केसमध्ये चाळीस पन्नास लाख खर्च केले, एवढा मोठा खर्च गावित साहेब करावा लागणार आहे. कारण छोटा वकील जर उभा केला तर सुप्रीम कोर्टचे जज लोक, त्या हायकोर्टचे जे न्यायाधीश असतात ते त्या वकिलाकडे बघत पण नाही. छोटा वकील असेल ना असा बघत पण नाही. म्हणून मोठा वकील म्हणजे मोठा पैसे फी घेणारा वकील, मोठा जास्त डोकं सिनियर वकील, ज्याचं डोकं मोठा आहे किंवा बुद्धी मोठी आहे किंवा त्याची फी मोठी आहे, जे काही असेल ते, पण मोठे वकील दिल्याशिवाय ही केस जिंकण्याची शक्यता कमी. आणि दुसरी गोष्ट, सरकारने आपली बाजू तिथं ॲफिडेविट मांडायला पाहिजे, हे जे आपलं सर्वांचं म्हणणं आहे. म्हणजे सरकार आपला विचाराचं आलं पाहिजे, सरकारमधले मुख्यमंत्री आपली बाजू घेतली पाहिजे, सरकारमधले मंत्रिमंडळ आपली बाजू घेतली पाहिजे, हे महत्वाचा भाग आहे. आणि जशी आता लढाई मराठा वर्सेस ओबीसी चालू आहे, मराठा विरुद्ध ओबीसी चालू आहे ना राज्यामध्ये आंदोलन, तसं आता ही लढाई पण अशीच आहे, आदिवासी विरुद्ध बिगर आदिवासी, आदिवासी विरुद्ध इतर, असा हा भानगड फार होणार आहे. आणि मग सरकार मतदानावर बघते की राजकारण कोणाचं मतदान जास्त याच्यावर फार चालणार. म्हणून आदिवासी संघटित राहायला पाहिजे. जर आदिवासी संघटित राहिलेच नाही म्हणजे तुमची ताकदच राहणार नाही, म्हणजे आपली काही राजकीय ताकद राहणार नाही, तर सरकार काही पण निर्णय घेऊ शकते जे त्यांनी घेतलेलं आहे. काय करत होते सुप्रीम कोर्टामध्ये स्वतःहून सांगण्याची की ज्याच्यामध्ये आता पाऊल ॲफिडेविटमध्ये म्हटलं की बुवा जोपर्यंत निकाल होतोय तोपर्यंत आम्ही पेसा एरियातल्या आदिवासी उमेदवारांना नियुक्ती देणार नाही, हा स्वतःहून शहाणपणा केलेला आहे सरकारने. हे फार चुकीचं आहे. त्यासाठी सरकार दबाव जो गावित साहेबांनी नेतृत्व आंदोलन केलं ते फार महत्वाचं पाऊल आहे. आणि भविष्यामध्ये पेसा एरियातले जे काही अधिकार आहेत, आपल्या अनुसूचित पाच अनुषंगाने, शेड्यूल पाच अनुषंगाने जे अधिकार आहेत ते जर आपल्याला वाचवायचे असतील तर आपलं संघटित राहावं लागेल. आज पेसामध्ये तर भरपूर अधिकार आहेत, जल, जंगल, जमीन, आपले सर्व काही जे काही आदिवासी संस्कृती असेल, आदिवासी संसाधनं असतील, आदिवासी एरियातली संपत्ती असेल, साधन संपत्ती, हे सर्व अधिकार कायद्याने दिलेले आरक्षणचे अधिकार, ते सर्वांचं संरक्षण करायचं असेल, म्हणजे पाचवी अनुसूचीचे अधिकार संरक्षण करायचे असेल, आजचा अधिकार दिवस आहे, या निमित्ताने आपण एकत्र येऊया. भविष्यामध्ये कोणीतरी नेतृत्व केलं पाहिजे आणि गावित साहेबांचे नेतृत्व असं नेतृत्व आहे, पक्षाचा काही विषय नाहीये, कोण कोणत्या राजकारणामध्ये पक्ष करतो तो महत्वाचा नाही, आदिवासींमध्ये येऊ किंवा सरकारच्या पुढे कोणती भूमिका मांडतो याला फार महत्व आहे. आणि म्हणून पक्ष कोणता बी असेल, जसं आता शिवसेना दादा आहे, साहेब कॉम्रेड असले, आम्ही वेगळ्या पक्षामध्ये असलो तरी तो काही विषय नाही, लढाई कोण करतो याला महत्व आहे, लढाई कशी करतो याला महत्व आहे, किती ताकदीने करतो याला महत्व आहे. जेपी गावित साहेबांनी ज्या पद्धतीने ताकदीनं मागे शेतकरी आंदोलन उभं केलं, मुंबईपर्यंत रॅली काढली आणि सरकारवर दबाव आणला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, तशाच प्रकारची रॅली आज आदिवासींची या ठिकाणी नाशिकला मागच्या पंधरा दिवसापूर्वी निघाली आणि मुख्यमंत्र्यांनी चर्चेला बोललो, मुख्यमंत्र्यांनी मान्य केलंय. तर शेवटी या लढाईमध्ये पेसाच्या संवर्गाच्या जागाचं किंवा अधिकाराचं संरक्षण करायचं असेल, एकूणच आपल्या पेसा एरियातल्या अधिकार संरक्षण करायचं असेल तर आपला खूप सारा संघटित राहावं लागेल, लाखोच्या संख्येने आदिवासींनी एकत्र राहावं लागेल, त्यासाठी आपल्याला पैसे लागतील, पैसे फार महत्वाचे आहेत. म्हणून एखाद्या आंदोलनामध्ये नाही गेलं तर चालेल, पण पैशांची मदत आपल्याला करावी लागेल, हे सर्वात महत्वाचं आहे. मला वाटतं शासकीय जे काही आपले अधिकारी कर्मचारी त्यांची जबाबदारी फार मोठी आहे, सर्वांची पुढाऱ्यांची जबाबदारी आहे. निश्चितपणे आम्ही आपल्या सोबत आहोत. गावित साहेब गावित साहेबांना आमची खूप दोस्ती आणि खूप सारे लढाई केलेली आहे. पण पहिल्यांदा आम्हाला सरकारमध्ये मुख्यमंत्री चांगले होते, मुख्यमंत्री चांगले होते. साधं चर्चा जरी केली तर ते गोष्टी मान्य करून टाकायचे. नो क्रॉसिंग, क्रॉस नाही करायचे. तुम्ही आदिवासी सर्व पक्ष सांगतायत ना, सर्व पक्ष आदिवासी एकत्र आलेत ना, तर आम्हाला मान्य आहे. आज तशी परिस्थिती नाही. आज ती ताकद आहे का मला शंकाचा विषय आहे. आणि म्हणून गावित साहेबांनी नेतृत्व हाती घेतलंय, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आपल्या जिल्ह्यातल्या आदिवासींनी सर्वात मगाशी बरोबर मुद्दा काढला की सर्वात जास्त मोठे लाभार्थी महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे नंदुरबार जिल्ह्यात आहे. तो मंत्री असो का I S officer असो, तर नंदुरबार जिल्ह्यातच आहे. सर्वात जास्त डॉक्टर, सर्वात जास्त वकील, सर्वात जास्त क्लास वन अधिकार नंदुरबार, थोडंफार धुळे जिल्हा जॉईंटली, काय अडचण नाही. पूर्वीचा धुळे जिल्हा, आता नंदुरबार जिल्हा. म्हणजे लाभार्थ्यामधूनच लाभ गेला पाहिजे संघटनेला. हे फार महत्वाची बाब आहे. निश्चितपणे आम्ही सोबत आहोत. गावित साहेब आपण नेतृत्व करावं. कोणतीही परिस्थिती येईल, असं राजकीय काही विषय कोणाला अडचणी येणार नाही. आम्ही तर कधी असं मागे पुढे बघत नाही, आम्ही आपल्या सोबत आहे. आणि निश्चितपणे या सरकारच्या विरुद्ध आंदोलन करावं लागेल. कोणतंही सरकार, आता सरकार असो का याच्यानंतर दोन चार महिन्यांना सरकार असो, आदिवासींना आंदोलन केल्याशिवाय काही मिळणार नाही. हे तरुणांनी, वृद्ध लोकांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी लक्षात ठेवा, सरकार कोणत्याही पक्षाचे असो, आदिवासींना लढल्याशिवाय काही मिळणार नाही. कायदा आपल्या बरोबर आहे, पण सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा कायदेशीर लढाई असते त्यावेळी सरकारने आपली बाजू घ्यावी यासाठी आपल्याला लढाव लढाई करावं लागणार आहे. त्यासाठी आपलं दबाव तयार करावं लागणार आहे. ती ताकद तयार करणं फार अपेक्षित आहे आणि ते आतापासून करावं लागेल. तर ती सुरुवात गावित साहेब म्हणून जिल्हे जिल्ह्यात फिरतायत. आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की त्यांनी फार चांगलं काम केलं, त्यांचं योगदान आहे. त्याच्याबरोबर गावित साहेबांचं योगदान आहे. अशोक बाबू साहेब, आम्ही सर्व धनगरच्या केसमध्ये आम्ही एकत्रच होतो. धनगरची केस.